विधानसभा निवडणुकीचा प्रचार संपला, आता मतदानाची वेळ. पुसद विधानसभेत कोण होणार विजयी, कोणाचा होणार पराभव? संपूर्ण महाराष्ट्रात दिनांक 20 नोव्हेंबर रोजी विधानसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. तसेच या विधानसभेच्या निवडणुकीनंतर लगेच म्हणजेच दिनांक 23 नोव्हेंबर 2024 रोजी या विधानसभेचा निकाल सुद्धा लागणार आहे. या निवडणुकीत पुसद विधानसभेत महाविकास आघाडीकडून शरद अप्पाराव मैंद, महायुतीकडून इंद्रनील मनोहरराव नाईक, वंचित बहुजन आघाडीकडून माधवराव रुक्माजी वैद्य, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून अश्विन जयस्वाल व इतरही उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. या सर्व उमेदवारांनी आपापल्या परीने निवडणूक प्रचार केला. तसेच सर्व मतदारांना आपल्याकडेच ओढून घेण्यासाठी संपूर्ण ताकद लावली. तसेच महायुती, महाविकास आघाडी व वंचित बहुजन आघाडी यांच्यात चांगलीच रंगत पाहावयास मिळाली. त्यानंतर दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 5 वाजता निवडणूक प्रचार संपला. उमेदवारांनी मतदारांना आपल्याकडे ओढण्यासाठी रणनीती बनवणे सुरू केले. पुसद विधानसभेत एकूण 3,41,186 लोकसंख्या आहे. मागील सन 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीत पुसद विधानसभेकरिता एकूण 1,90,513 मते पडली. यात इंद्रनील मनोहरराव नाईक यांना 89,143 मते, तर त्यांचे विरोधी म्हणून भाजपकडून निलय मधुकरराव नाईक यांना 79,442 मते पडली होती. त्यामुळे सन 2019मध्ये 9,701 मतांनी इंद्रनील नाईक यांचा विजय झाला होता. परंतु आता सन 2024च्या विधानसभेचे चित्र काही वेगळे झाले आहे. मध्यंतरीच्या महाराष्ट्रात घडलेल्या राजकारणाने आता सन 2019मध्ये एकमेकाविरोधी असणारे यावेळी सोबत आले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात महाविकास आघाडी व महायुती असे गट पडले आहे. पुसद विधानसभेत राजकीय समीकरण पाहता बंजारा समाज, आदिवासी समाजाची संख्या जास्त आहे. त्याच पाठोपाठ मुस्लिम, SC, ST, OBC, Maratha व इतरही समाज आहेत. त्यामुळे आता कोणत्या समाजाची मते कोणाला पडणार व कोणता समाज कोणत्या पक्षाकडे जाणार हे सध्या तरी सांगणे कठीण आहे. परंतु सर्व उमेदवार हे आपापल्या परीने मतांची विभागणी करून आपणच विजयी होणार असे चित्र दाखवत आहे. तसेच पुसद विधानसभेत यावेळी परिवर्तन होऊ शकते अशी सुद्धा चर्चा रंगली आहे. त्यामुळे आता या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला 23 नोव्हेंबर 2024 रोजी मिळणार आहे. पुसद विधानसभेत परिवर्तन झाल्यास नाईक घराण्याला धक्का बसेल हे मात्र निश्चित.